नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे उत्तर प्रदेशमधील. उत्तर प्रदेशच्या बलिया शहरातील बहादूरपूर येथे मायादेवी महिला राहत होती. तिचे वय 50 वर्षाचे होते. 28 वर्षापूर्वी तिचे लग्न झाले होते. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा होता. सर्व मुला-मुली इतर कामाकरता बाहेर शिक्षणाकरता राहायचे. त्यांचे पती देवेंद्रराव हे लष्करात बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये इलेक्ट्रिशियन होते. त्यामुळे तेही 6 महिन्यातून तर कधी वर्षातून एकदा घरी यायचे. अशातच डिसेंबर 2023मध्ये बलियाच्या बहादूरपूरमध्ये राहणारे देवेंद्रराव हे सैन्यातून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या गावात हरीमपूरमध्ये शेती पाहण्यास सुरुवात केली. पण त्यांची 50 वर्षाची पत्नी मायादेवी तिला गावात राहणं आवडत नव्हतं. म्हणून ती पती देवेंद्रराव यांना बलियात राहायला जाऊ अशी मागणी करायची. परंतु देवेंद्रराव गाव सोडायला तयार नव्हते. त्यामुळे मायादेवी एकटीच बलियात राहण्यासाठी आली. परंतु अधूनमधून देवेंद्र हे आपल्या पत्नीला भेटायला येत असे. मायादेवी हिला करमत नाही म्हणून तिला गाव सोडायचं नव्हतं, तर तिचं एका 30 वर्षाच्या तरुणासोबत अनैतिक संबंध होते आणि तिला त्या तरुणासोबत राहायचे होते म्हणून ती शहरात आली होती. 2021मध्ये मायादेवीची ओळख अनिल यादव नावाच्या तरुणासोबत झाली. अनिल यादव हा मायादेवीच्या प्रियकरासोबत तिच्या घरी यायचा. त्यातून दोघांची जवळीक वाढली आणि मायादेवीने त्या तरुणाला सोडून अनिल यादव याच्यासोबत प्रेमसंबंध सुरू केले. दोघांमध्ये प्रेम वाढत गेलं. त्यांचं सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण डिसेंबर 2023मध्ये मायादेवीचे पती देवेंद्रराव हे आर्मीतून निवृत्त झाले. त्यामुळे मायादेवी आणि अनिल यादव यांच्या शरीरसंबंधामध्ये अडचण येण्यास सुरुवात झाली. तसेच देवेंद्र यांच्या तीनही मुलांना मायादेवी आणि अनिलच्या अनैतिक संबंधाबद्दल कुणकुण लागली. त्यामुळे देवेंद्रराव मायादेवीशी वारंवार वाद घालत होते. त्यांच्या वारंवारच्या वादाला मायादेवी कंटाळली होती. 2 महिन्यापासून आपला प्रियकर अनिलसोबत मिळून देवेंद्र यांना संपवण्याचा प्लॅन करत होते आणि शेवटी त्यांना ती संधी मिळाली. तारीख होती 9 मे 2025. या दिवशी मायादेवी आणि देवेंद्र यांची सगळ्यात लहान मुलगी सुप्रिया ही कोर्टातून घरी येणार होती. देवेंद्रराव तिला घेण्यासाठी बक्सर स्टेशनवर जाणार होते. पण अचानक मायादेवीनं आपल्या पतीला सांगितलं, मी तुमच्यासोबत मुलीला घेण्यासाठी येणार आहे, तुम्ही मला घेण्यासाठी घरी या. पत्नीची ही गोष्ट ऐकल्यानंतर देवेंद्रराव हे आनंदी झाले आणि रात्री 8 वाजता मायादेवी राहत असलेल्या घरी आले. त्यांनी बाहेरूनच मायादेवीला आवाज दिला आणि चालण्यास सांगितलं. मायादेवी त्यांना म्हणाली, मी तुमच्यासाठी कोल्ड्रिंक मागितलं आहे, तुम्ही घरात या. देवेंद्रराव हे घरात आले. त्यानंतर मायादेवीने त्यांना कोल्ड्रिंक पिण्यात दिली. त्यामध्ये तिने गुंगीचं औषध मिसळलं होतं. देवेंद्रराव यांना कोल्ड्रिंक पिल्यानंतर गुंगी आली आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना कशाचंच भान राहिलं नाही. इतक्यात घरात लपून बसलेला अनिल यादव समोर आला. त्याने आपले 2 मित्र निखिलेश पटेल आणि सतीश यादव यांना बोलावून घेतले. सर्व आरोपी मायादेवीच्या घरी आले.
मायादेवी, सतीश यादव, अनिल यादव, निखिलेश पटेल यांनी त्यांच्या बोलेरो गाडीत टाकलं आणि जंगलात नेऊन त्यांच्या शरीराचे 6 तुकडे केले. खरीद गावातून वाहणाऱ्या घाघरा नदीत शिर टाकले आणि पाय विहिरीत टाकून दिले आणि हात 500 मीटर अंतरावर फेकून दिले. इतक्या क्रूरपणे पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून आपल्या पतीची हत्या केली. देवेंद्रराव यांची हत्या झाल्यानंतर मायादेवी ही मुलीला आणण्यासाठी बक्सर स्टेशनवर गेली. तिथून मुलीला घेतलं आणि घरी आली. त्यानंतर आपले पती मुलीला आणण्यासाठी गेले होते पण अजून घरीच आले नाही अशी खोटी माहिती पोलिसांना तिने दिली. तोपर्यंत पोलिसांना मृतदेह सापडला होता. त्यांनी तो मृतदेह देवेंद्रराव यांचा आहे की नाही याची तपासणी केली. मायादेवी यांना बोलावलं आणि मायादेवीनं पडताळणी केली. पण याच दरम्यान त्यांची मुलगी सुप्रिया हिला संशय आला. आपली आई खोटं बोलत आहे हे तिच्या लक्षात आले. तिने लगेच आपली मोठी बहीण अंजली हिला फोन केला. अंजलीने सुप्रियाला आपल्या आईविरोधात पोलिसात जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे सुप्रिया ही मायादेवीच्या लपून पोलीस स्टेशन गेली आणि आईविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेच तपासाची चक्रे वेगाने फिरवली. पोलिसांनी देवेंद्रराव यांचं लोकेशन काढलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यांचा फोन 9 तारखेपासून त्यांच्या घरातून कुठेच गेला नाही. त्या आधारानुसार पोलिसांनी मायादेवीला अटक केली आणि पोलिसी खाक्या दाखवताच मायादेवीने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी लगेच सतीश यादव, अनिल यादव आणि निखिल पटेलला पकडले. पोलिसांचे पथक रवाना केली. तेव्हा निलेश पोलिसांच्या हाती लागला, मात्र अनिल आणि सतीश फरार झाले. नंतर पोलिसांनी नाकाबंदी केली. तेव्हा ते दोघे पोलिसांना दुचाकीवरून जाताना दिसले. पण पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले. त्यांनी पोलिसांवर फायरिंग देखील केली आणि पोलिसांनीही त्यांच्यावर फायरिंग केली. याच दरम्यान अनिल यादव यांच्या पायावर गोळी लागली आणि तो जखमी होऊन खाली पडला. तेव्हा पोलिसांनी त्याला पकडले. त्यानंतर सतीश हा पळू लागला, पण पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला लगेचच पकडले. पोलिसांनी सर्व आरोपीला जेरबंद केले. मायादेवी हिचा सुखी संसार असूनही तिने आपल्या हाताने आपला संसार बर्बाद केला. बरोबरीचे मुलं आणि एक चांगला पती असून देखील ती वासनेच्या आहारी गेली आणि शेवटी तिच्या दोन मुलीनेच तिला जेलात पाठविले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.